नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण रेसिपीमध्ये पाहणार आहोत पनीरची भुर्जी. तर पनीरची भुर्जी बनवण्यासाठी साहित्य पाहूया. कांदे 3 घेतलेत मी चिरून, कोथिंबीर, टमाटर 2 घेतलेले आहेत, हिरवी मिरची लांबडी चिरून घेतलेले आहेत 2, कढीपत्ता चिरून घेतलेला आहे, पावभाजी मसाला, गरम मसाला, लाल मिरची पावडर, धने पावडर, हळद, जिरे, स्वादानुसार मीठ. तर पनीर आता आपण खिसून घेऊया. पनीर खिसून घेऊया. खिसणीने खिसून घ्यायचे, जास्त बारीक खिसणीने खिसायचे नाही, थोडे मोठे छेदाचीच खिसणी घ्यायची, म्हणजे खिसून चांगलं निघतंय. हे पनीर आता मी खिसून घेतलेलं आहे. तर चला आपण बनवूया. माझ्याकडून हे दावायचं राहिलं होतं. 2 वेलच्या घेतल्या आहेत, 4 लवंग, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. भांडं आपलं तापलेलं आहे. लवंग, दालचिनी, वेलची, जिरा, कांदा. कांदा आता चांगला भाजून घेऊया. कांदा चांगला भाजून घ्यायचा, मग दुसरे बाकीचे मसाले टाकायचे. कढीपत्ता चांगला मिक्स करून भाजून घेऊया. कढीपत्ता मी चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजलेला आहे. टमाटर घालूया. टमाटर घालून थोडं मीठ टाकून झाकून घ्यायचे, म्हणजे टमाटर चांगलं शिजतंय. टमाटर आपलं चांगलं मॅश झालेलं आहे. आता आपण बाकीचे मसाले घालूया. पावभाजी मसाला आहे, गरम मसाला, लाल मिर्च पावडर, हळद, धने पावडर सर्व घालून घेऊया. चांगलं मिक्स करून भाजून घ्यायचे. पनीर घालूया आता.
पनीर घालून मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालूया. मीठ घालूया. मीठ घालून चांगले भाजून घ्यायचे. पनीरची भुर्जी खूप छान लागते. मी सांगितले त्या प्रकारे रेसिपी बनवून पहा. ब्रेडसोबतही खाऊ शकता, चपाती, भातासंग म्हणजे राईस संगही खाऊ शकता. हिरवी मिरची घालून चांगले भाजून घ्यायचे. तर गॅस बंद करते. आपली पनीरची भुर्जी तयार झालेली आहे. हे पहा किती मस्त बनलेली आहे, खूप छान बनते. हे पहा, पनीरची भाजी आपली तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.